नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर ज्यांनी कोणी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. तर मी आता चालू होतो बघा आपल्या शेतामध्ये. तर इकडं आपले जनावरं बघा खाते दिसेल तुम्हाला. इकडं मागं बघा, इकडं गाय आहे. तर पुढं आपली शर्ट पण आहे, ती तुम्हाला दाखवतो एक दोन मिनटं. तर हो का, हे आपल्या पाठीमागं बोकड आहे. तर हो का, हे दुसरं बोकड आपले आपल्याकडेच या यायला लागले बघा, दिसतंय का? तर अजून एक शेळी आहे, तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, इथं समोर एक आपला वाडा आहे, त्या वाड्यामध्ये शेळी खाते. तर ते काय खाऊ द्या म्हटलं. हो का, बघू शकता तुम्ही, दिसते का? इथं शेळी खाते. तर ते वाड्यात सारखं कंटिन्यू पाणी, चोवीस तास पाणी असतं. चोवीस तास म्हणजे चोवीस तास पाणी, विषयच हरड्या पाण्याचं. इकडे बघा, दिसतंय का पाणी? बारीक कंटिन्यू पाणी वाहत चाललंय. तर हो बघा, इकडे शर्ट खाते ती. तर जाऊ द्या, खाऊ द्या म्हणलं, काय तेवढं आता सोडले ती शर्ट म्हणलं तर गवत खाणार. आता शर्ट आता जगल्याशिवाय घरीच नाही येत नाही बघा. तर पूर्ण शर्ट जगवायची, घरी न्यायची, त्यांना पाणी पाजायचं, मग बांधायची शर्ट, मग संपला विषय. मग गावठी प्रत्या रिकामा. हां, मग नाही रिकामा नाही, घरी गेलो स्टडी पण असते की राव, स्टडी <laughs> कुठं आपण सोडायचं. तर इकडे ब बघू शकता तुम्ही, बघा दिसते का कसे जोडी पकडांची. जर गिरायक असेल तर सांगा, आपण विकून टाकू. तर बघा, हे आपलं मागचं मकवान आहे, तर तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, आता खूप काही जणांच्या, खूप फॅन्स लोकांच्या कमेंट आल्या इन्स्टाला वगैरे यूट्यूबला बरं का. तर तुम्ही असं व्हिडिओ बनवा, असं तसं, तुमचं व्हिडिओ बघायला आवडते. तर मित्रांनो, तुम्हाला पण आवडते का नक्की कमेंट करून सांगा. आणि असं ब्लॉग व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Prathmesh lavateला यूट्यूबवर फॉ सबस्क्राईब करून ठेवा. आणि पुढचा ब्लॉग येईपर्यंत वेट करा थोडेफार. तर धन्यवाद.